रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर अनंत चतुर्दशी निमित्त गणेश विसर्जनाचं गाणं गात आहे. गणपती विसर्जन. बाप्पा चालले आपुल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. बाप्पा चालले आपुल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. येतील पुन्हा भाद्रपद शुद्ध चतुर्थीला, पुन्हा येण्यासाठी आज पाठवूया चला. घरी जाताना आशीर्वाद देतील आम्हाला, सुख देतील दुःख हरतील विश्वास आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. बाप्पा चालले आपल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. थोडे दुःख होईल आम्हाला या वेळेला, बाप्पा निघालेत जाण्या आपुल्या गावाला. येण्या जाण्याची शिकवण देती आम्हाला, दरवर्षी येतील बाप्पा आनंद देण्याला. बाप्पा चालले आपल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. बाप्पा चालले आपल्या गावाला, आनंदाने आपण पाठवूया चला. हे माझं गणेश विसर्जनाचं गाणं आपणास आवडलं असेलच. हे माझं गणेश विसर्जनाचं गाणं आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे अद्याप जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.